अर्धा किलोच्या केकसाठी मी 200 ग्रॅम इथे प्रीमिक्स घेतलेला आहे. इथे 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. थोडंसं पाणी आपल्याला केकचं बॅटर बनवून घेऊया. बटर पेपरला ऑइल लावून घेऊया. केकच्या टीनमध्ये हे बॅटर ओतून घेऊया. बबल जास्तवर टॅप करून घ्या. टायमिंग 30 मिनिटाचं लावूया. सेट करूया. ओव्हन असला तरी ठीक, नसेल तर कढईतही करू शकता. नॉर्मल टेम्परेचरचं 200 ग्रॅम व्हिप क्रीम घेऊ. बीटरच्या साहाय्याने फेटून घेऊ. इथे आपली क्रीम तयार झालेली आहे. आणि इथे बेसही तयार झालेला आहे. कट करून घेऊया. एका चाकूच्या साहाय्याने किंवा दोऱ्याच्या साहाय्याने एकसारखा कट करूया. हा बघा किती स्पॉन्जी केक झालेला आहे. शुगर सिरप लावून घेऊया. पायपिंग बॅगच्या साहाय्याने क्रीम लावून घेऊया. मी इथे बटरस्कॉचचं क्रश घेतलंय, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घेऊ शकता. थोडंसं चॉकोच घालूया. आपला दुसरा बेस ठेवून घेऊया. पायपिंग बॅगच्या साहाय्याने फिनिशिंग करून घेऊया. इथे नोझलच्या साहाय्याने डिझाईन काढून घेऊया. थोडंसं डेकोरेशनचं साहित्य वापरूया. इथे आपला ice cake तयार आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.